नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 31 मार्च, वार रविवार. तुम्हाला चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, आपल्या समोरच बाजार भरलेला आहे चोपडाचा. हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातला बाजार आहे, तालुका चोपडा आहे. तर तुम्हाला इथे जे प्रख्यात व्यापारी जितूभाऊ धनगर, धर्मराज भाऊ धनगर आणि अण्णा धनगर यांची तुम्हाला दावण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यांनी मित्रांनो मोठ्या मोठ्या मापाच्या माळवी जातीच्या जोड्या आणलेल्या आहे. 1.5 लाख किमतीच्या, 2 लाख किमतीच्या अशा किमतीच्या त्यांनी जोड्या वगैरे आणलेल्या आहे मित्रांनो. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण व्हिडिओ पाहता मित्रांनो, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक पण करा. आणि आपल्याकडे जे ग्रुप असतील व्हॉट्सअपवर, त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा. तर चला मग तुम्हाला जितू भाऊ धनगर यांच्या दावणीचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो. नमस्कार जितू भाऊ, किती जोडे आणले आज?
नमस्कार. आज 25 बैल आपल्याकडे.
आपल्याकडे 25 बैल आहे का आजकडे? बरं, तरी किती जाती आहे जोड?
एक करदात आहे.
एक जाती. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, आखलून द्यायचे पैसे.
तर मित्रांनो, यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. 1 रुपयावरती तुम्हाला जोड भेटणार आहे मित्रांनो, आकलून पैसे असतील. तर जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता. एक नंबरची क्वालिटीचे जोडे आणलेले आहे जितू भाऊ धनगर यांनी. माप बघा मित्रांनो जोडचं, मोठ्या मापाची जोड आहे, जबरदस्त क्वालिटी आहे आणि भरगच्च तयार जोड आहे मित्रांनो.
माझ्या व्यवस्थित
अशी काही तुटलेली जोड नाही. हिची सांगायला किती किंमत?
यांचे सांगायला 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000 रुपये.
हो, यांचे फायनल 90,000 रुपये.
द्यायला मग फायनल 90,000 रुपये होते. तर मित्रांनो, सांगायला 1,10,000 रुपये, फायनल 90,000 रुपये होणार आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हिचे किती सांगायला?
सांगायचे 20, 1.20 आहे.
हिचे सांगायला 1,20,000 रुपये. द्यायला मग हो भाऊ, नाही द्यायला मग फायनल किती होईल?
यांचे 85,000 फायनल आहे.
85,000 फायनल होईल का?
हो, संपूर्ण कामाची गॅरंटी.
बरं बरं, संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे असतील. तर मित्रांनो, कामाची काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. एक नंबरचा व्यवहार आहे जितूभाऊंचा. जर बिल नाही चालला तरी बिल परत घेतील मित्रांनो ते. हे किती जाती आहे?
एक करतात.
एक करतात आहे का? अरे वा,
पाहून घ्या, दात पाहून घ्या.
अरे वा, करदाते करदाते, बरोबर. तर मित्रांनो, जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची जोडी. दर मला भाऊची सांगायची किती आहे किंमत?
तिथे सांगायला 1,40,000 सांगतो.
सांगायला 1,40,000 रुपये.
हो, दाताला करता ते.
की जाती आहे? दाताला करदाते का? अरे वा. फायनल किती होतील जितू भाई?
फायनल 1.15, 1,15,000.
फायनल 1.15मध्ये फायनल होऊन जाईल. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशाची सर्व गॅरंटी, बाया माणसाची.
अरे वा. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के पैसे उसपटे स्वतः मालक राहणार आहे. बैपोराची गॅरंटी राहणार आहे. मित्रांनो, जोडीची क्वालिटी बघू शकता, मोठ्या मापाची जोडी. मित्रांनो, पूर्ण मार्केटमध्ये मित्रांनो तुम्हाला अशा मापची जोडी पाहायला भेटणार नाही. मोठ्या मापही बघू शकता तुम्ही. अरे वा, एक नंबर क्वालिटी. धन्यवाद भाई. यांची जात कुठली लिहिली?
हे जात निंबाडी.
निंबाडी जाते काही?
हो, निंबाडी.
अरे वा. तर मित्रांनो, निंबाडी जातीची जोड आहे. जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता, एक नंबरची क्वालिटीची जोड आहे. ही पण आपलीच आहे ना? आपली आहे का? तिची किती सांगायला?
त्यांच्या सांगायला 95,000, द्यायला 75,000 फायनल.
सांगायला 95,000 रुपये, द्यायला 75,000 रुपये. किती जाती आहे?
दाताला करतात ते पण.
हे दाताला कर्जा आहे. तर मित्रांनो, कर्जात जोड आहे, बघू शकता क्वालिटी वगैरे जोडीची. जर आपल्या चॅनल थ्रू आले मित्रांनो तर तुमचा 1000-2000चा मान राहील. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. आणि यांची नेहमीची दावण आहे, कधी आले 24 तास बैल तर तुम्हाला दावणीवर पाहायला भेटतील. जिथे भाऊ, मोठी जोडची काय आहे सांगायला?
त्यांचे 1,90,000 रुपये.
1,90,000 रुपये का? बरं. दाताला कसे आहे?
हे करतात दोघे.
करदात आहे का? अरे वा.
हा करतात, हा पूर्ण होतो.
तिकडचा पूर्ण होतो या करदात आहे. जात कुठे यांची?
हे बिजापूर क्रॉस आहे, मावी बैल आहे ते.
बिजापूर क्रॉस आहे का? माडवी बैल आहे का?
हो, चालू सगळ्या कामाला, काही वांधा नाही.
सगळ्या कामाला चालू आहे का? हो हो. तर मित्रांनो, हाकलून पैसे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. जितू भाऊ धनगर आणि धर्मराज भाऊ धनगर यांनी टॉप क्वालिटीच्या माडवी जातीची जोड आणलेली मित्रांनो. बघू शकता माप जोडीची टॉप क्वालिटी आहे, जबरदस्त क्वालिटीची जोड आहे. जर आपला चॅनल थ्रू जर कोणी जोडी घेतली मित्रांनो तर तुमचे 2-3 हजार रुपये सहज कमी होतील मित्रांनो जोडीमध्ये.
हा सिंगल आहे का?
हा, तो सिंगल आहे.
हा सिंगलची किती सांगायला?
याचे 45,000.
याची 45,000.
हो.
दाताला कसा आहे हा?
करता ते फायनल 38ला.
फायनल 38,000ला होईल.
हो.
बरं.
ते पुढच्या बैलांवर बी कॅमेरा.
हो हो. ही जोड आहे ना पूर्ण?
हां.
ही जोडची किती सांगायला?
त्यांचे 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये सांगायला आहे.
हो, फायनल 85,000.
फायनल 85,000 रुपये.
हो.
दाताला कशी आहे ती?
करता ते दोघं त्यांच्या मागे मग.
करदाते. बरं. हो हो. तर मित्रांनो, जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला एकही जोड तुटलेली जोड पाहायला भेटणार नाही मित्रांनो. सर्व जोड्या भरगच्च तयार आहे, कामाला चालू आहे मित्रांनो. आता आपला 1-1.5 महिन्यानंतर शेतीचे कामं चालू होतील मित्रांनो परत. आणि यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो, कधीही आले तरी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील. 24 तास बैल इथंच असतात मार्केटमध्ये. ही जोडी पण जितू भाऊ यांचीच आहे मित्रांनो. आता उन्हामुळे मित्रांनो त्यांनी आपलं मंडप वगैरे टाकलेलं आहे बैलांच्यासाठी. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील चोपडा बाजारातील तर धर्मराज भाऊ धनगर आणि जितू भाऊ धनगरशी संपर्क करायला विसरू नका. जितू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझे नाव जितू धनगर. या बैल नेहमी आपल्या मार्केटमध्ये राहता आणि माझा मोबाईल नंबर 8830323076.
बरोबर. कधी आले तरी आता इथं जोड्या पाहायला भेटतील.
हो, एनी टाइम कधी आले तर मार्केटमध्ये इथे धावून राहते आपले.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, त्या बैल इथंच असतात 24 तास. कधी आले तरी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील.
सहजासहजी आपले व्यवहार 2.5 दिवस जास्त होतात आणि.
असं आहे का?
हो.
तर मित्रांनो, बाजारचा दिवस कमी व्यवहार होतात, पण इतर दिवस जास्त व्यवहार होतो मित्रांनो इथं.